जय महाराष्ट्र मित्रांनो, नेमकेच निवडणुका पार पडले विधानसभेचे आणि निकाल महायुतीच्या बाजूने लागला. एक तृतीयांश जागा विरोधी पक्षाला लागतात आणि विरोधी पक्ष का महत्वाचा आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. विरोधी पक्ष महाविकास आघाडीला भेटणार का याच्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे, कारण की विधानसभा विरोधी पक्षाला किमान एकोणतीस जागा महाराष्ट्रामध्ये लागतात आणि तेही एकाही पक्षाला ते आकडा गाठता आलेला नाही. म्हणून विरोधी पक्ष नेता महाविकास आघाडीला भेटेल का याच्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले आहे. काही काँग्रेस, शिवसेना उद्धव गट आणि पवार गट या तिन्ही पक्षांनी मिळून आकडा तर गाठला, मात्र आठ असती एका पक्षाने किमान दहा टक्के जागा ही निवडून आणायला पाहिजे. एकही पक्षाकडे सध्या दहा टक्के जागा निवडून आलेले नाही. यांचे एकही आमदार एकोणतीस नाही, त्यांच्यामुळे यांना विरोधी पक्ष नेता भेटायला खूप अवघड जाणार आहे. कारण की दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा यात दोन्ही लोकसभेमध्ये दहा वर्षे लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नव्हता, कारण की काँग्रेसला दहा टक्के जागा निवडता आले नव्हते. यावर्षी दोन हजार चोवीस ला काँग्रेसनं नव्याण्णव जागा आणि एक अपेक्षा उमेदवार असे मिळून शंभर जागा झाले होते. त्यामुळे त्यांनी दहा टक्का दहा टक्केचा आकडा गाठता आला, म्हणून राहुल गांधी यांना विरोधी पक्ष नेता म्हणून घोषित केलेला आहे आणि ते सध्या विरोधी पक्ष नेते म्हणून लोकसभेत आहेत. महाराष्ट्रातही तसंच होणार आहे, कारण की यावेळेस कोणालाही दहा टक्के सीटा निवडून आणता आले नाही, म्हणून यांना विधानसभा अध्यक्ष भेटेल याची गॅरंटी नाही आणि भेटणारही नाही. हे वाईट गोष्ट आहे की विरोधी पक्ष नेता नसणे हे लोकशाहीला धोका आहे, कारण की मनमानी कारभार हे करतात. प्रत्येक याच्यात विरोधी पक्ष नेता हस्तक्षेप करत असतो. आता विरोधी पक्षात नेता उरला नाही तर मनमानी करायला यांना मोकळे आहेत, जे म्हणलं ते कायदा करू शकतात, <clears throat> अनेक योजना आणून त्याच्यात पैसे खाऊ शकतात. महाराष्ट्र आता लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे, कारण की विरोधी पक्ष नेता असायलाच पाहिजे. सत्ता कोणाची असो, विरोधी पक्ष नेता असायलाच पाहिजे, कारण की आता लोकशाहीला धोका आहे. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.